नमस्कार. या सजीव सृष्टीमध्ये पृथ्वी, आकाश, वायू, जल आणि अग्नी ही पंचमहाभूते म्हणून ओळखली जातात. या पंचमहाभूतांचा स्वामी आहे शिवशंकर किंवा महादेव. जंबुकेश्वर हे पंचमहाभूतापैकी जलतत्वाचे प्रतिनिधित्व करते. या ठिकाणी माता पार्वती यांनी महादेवाची मोठी तपश्चर्या साधना केली व त्यातून या मंदिराची निर्मिती झाली. तर चला जाऊया जंबुकेश्वराच्या मंदिरामध्ये. निसर्गाच्या सानिध्यात उभे असलेले जंबुकेश्वराचे मुख्य गोपुरम. गोपुरम अतिशय सुंदर आहे. यावर हिंदू देवदेवतांच्या सुबक मूर्त्या कोरलेल्या आहेत. त्याचप्रमाणे नक्षीकाम व रंगकाम आकर्षित करून घेते. जंबुकेश्वराचे हे मंदिर प्राचीन असून ते शिवमंदिर म्हणून ओळखले जाते.
हर हर भोले नमः शिवाय.
याची निर्मिती एक हजार आठशे वर्षापूर्वी चोल राजा कोचेगाटकनन यांनी केलेली आहे. पंचमहाभूतातील जलतत्वाचे प्रतिनिधित्व हे मंदिर करते. पंचमहाभूत पृथ्वी, आकाश, जल, वायू व अग्नी यांचा स्वामी म्हणून शिवशंकराकडे पाहिले जाते. या ठिकाणी माता पार्वतीने शिवशंकराची मोठी आराधना तपश्चर्या केली. ती जंबुकाच्या वृक्षाखाली व कावेरी नदीच्या जलाचे पूजन करून. यातूनच जललिंग म्हणजेच अप्पुलिंग तयार झाले. या ठिकाणी माता पार्वती शिष्यरूपात तर महादेव गुरुरूपात आहेत. या मंदिराच्या सुंदर शिल्पकलेतून थोर भारताची प्राचीन संस्कृती आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. अतिशय सुंदर अशा प्रकारचं मंदिर म्हणून या मंदिराचा आपल्याला उल्लेख हा करता येईल. तर पाहूया या मंदिराची काही सुंदर अशी क्षणचित्रे.